UK वरून इंडियात आमची स्कूल फ्रेंड्स डॉक्टर हर्षदा, जी डेंटिस्ट आहे, ती आली होती आणि तिची बर्थडे पार्टी कोल्हापुरातील टेल्स अँड स्पिरिटला ठेवण्यात आली होती. मग काढले अमित मेहरबानची फॉर्च्युनर आणि गेलो कोल्हापूरच्या दिशेने. इथं कॉकटेल्स आणि मॉकटेल्स अगदी सुंदर मिळतात. इथं इटालियन आणि युरोपियन डिशेस तसे ऑल ओव्हर थाई डिशेस ही चांगल्या मिळतात. तुम्ही त्या ट्राय करू शकता. आम्ही दोन पद्धतीचे सुशी घेतलेले आणि ते बांबू स्टिकचं आपलं काही पटलं नाही, सरळ घेतली आणि गट्टम करून टाकली. त्याचबरोबर एका कार्यकर्त्याने आमच्या सूप मागवला कोल्ड्रिंकच्या ऐवजी. यांच्या ब्रँडेड डिश बघा, छान आहे, वाईब सुंदर होती. आम्ही मस्त एन्जॉय करत होतो, मजा मस्ती चाललेली. त्या सुरेखाची एक सातारची मैत्रीण माझी फॅन आहे, तिला स्पेशल आहे माझ्याकडून. त्यानंतर हे आले नाचोस. नाचोस ही मस्त होत्या आणि सुंदर चवीला होत्या. त्याचबरोबर ही रॅविओली म्हणून आहे, हे डिमसम आहे. अशा पद्धतीने वेगवेगळ्या आम्ही ऑल ओव्हर वर्ल्डच्या डिशेस खाल्ल्या आणि खूप सुंदर होत्या. मजा मस्ती तर चालूच होती. आणि तुम्हाला सांगतो, शुद्ध शाकाहारी हॉटेल असून प्रत्येक डिश यांची चांगली आहे. हे लजानिया आहे आणि हेही सुंदर होतं. आणि थाई करी ग्रीन ही तर माझी फेवरेट बनली. मी नेहमी आता इथं गेल्यानंतर खाणारच आहे. आणि जेवण फिनिश करायला आपल्याला एखादी पंजाबी डिश, त्याचबरोबर नान परोठा लागतोच आणि थाई करी हे शेवटी खाल्ली. अशा पद्धतीने मस्त आम्ही एन्जॉय केला. तुम्ही टेल्स अँड स्पिरिटला जा, मजा मस्ती करा आणि एका हातात बांबू, एका हातात चमचा.